1 लाख रुपये माझ्याकडून. माहिती आहे का?
एक लाख?
हा.
अहो, तुम्हाला काही कळतंय का? 1 लाख घेऊन ते काय करणार आहे?
अगं बाई, तू विचार तुझ्या नवऱ्याला काय केलं. माझ्याकडे ट्रान्झॅक्शन आहे.
नाही नाही, मी नाही घेतले.
हा.
ओ, ते नाही म्हणते, त्याचा अर्थ त्यांनी घेतलेलंच नाही.
ते नाही म्हणता, मग मला काही येड लागलं का तुमच्या माग माग यायला?
अहो.
म्हणजे तुम्ही पुण्याला राहिलाय का?
मी हा, पुण्याची मी. याने याने खोटं सांगितलं, माझी बायको आजारी म्हणे, माझ्या बायकोला 1 लाख रुपये लागताय म्हणे दवाखान्यामध्ये.
अहो.
ताई, हातोपाय पडला माझ्यावाल्या.
अहो, पण मी तर एकदम ठणठणीत आहे, मला काहीच नाही झालं.
माहिती का? मग तुम्ही त्याला विचारा ना, कश काय घेतले त्यांनी?
अगं, तुला कळत का काही?
हा, 1 लाखाला व्याज चालू आहे, व्याज.
तो नवरा आहे ना?
हा.
हा.
मग तुला कळत का याला पैसे कुठून आणले म्हणून?
अहो, पण मला त्यांनी दाखवलेच नाही ना.
बाई, लाख रुपयाला 10,000 रुपये महिना चालू आहे. तू 6-7 महिने झाले.
नाही नाही, मी नाही घेतलेले, तुम्ही खोटं नका बोलू.
हा, 60-70 हजार रुपये व्याज झाले तुझ्या नवऱ्याकडं.
म्हणजे 60-70 हजार व्याजच झाले काय?
मला वाटतंय तुम्ही ना आरोप लावताय माझ्या नावावर.
हा का? आणि धर बघ मग, धरा. हा बघा, हे
हे काय?
हा, मला दाखवा बरं.
बघा. हा, तिला दाखवा, दाखवा तिला.
आधार तूच पाहिजे.
तुला येतं ना बाई वाचता लिहिता? बघ बघ.
हा मग. हे काय हो? हा.
काय आहे?
घेतले होते.
काय आला?
आणि मग मला का नाही सांगितलं तुम्ही? आणि त्या पैशाचं काय केलं तुम्ही?
ए, काय आला घेतले तरी?
ते लागत होत, थोडं काम होत.
का मग?
मग इतक्या वेळ तुम्हाला बोलाय काय झालं? मी सरसकट त्या बाईला हे करतेय, बोलतीये.
पण तुला कसं सांगू, तू म्हणशील पैसे कुठे गेले कुठे गेले, मग काय करू?
हा, मग तुम्हाला लागत कशाला होते हे सांगा ना पहिलं.
मग तो कोणा उडवले का पैसे?
नाही हो.
मग कुठं खर्च केले?
बाई, मी काय आज पैसे घेतल्याशिवाय.